मागच्या शॉर्ट रीलमध्ये आपण anthropology म्हणजे काय याच्याविषयी थोडक्यात माहिती घेतली होती. anthropology ला मराठीमध्ये काय म्हणायचं बरं? तर अनेक ठिकाणी तुम्ही anthropology चं मराठी भाषांतर मानववंशशास्त्र असं पाहिलं असेल. अर्थात तेच भाषांतर याच्या आधीच्या वर्षांमध्ये आपण करत असलो तरी आता anthropology ला मानवशास्त्र असं म्हटलं जातं. आता तुम्ही म्हणाल की मानववंशशास्त्राकडून मानवशास्त्र असं नामाभिधान या डिसिप्लिनचं का केलं असेल? तर ज्या वेळेला तुम्ही anthropology चा डिटेल अभ्यास कराल तेव्हा लक्षात येईल की anthropology ने वंश ही संकल्पना आणि त्यातून येणारी रेसिझमची, वंशवादाची संकल्पना आता अमान्य केलेली आहे. anthropology चं असं म्हणणं आहे की आम्ही माणसाचा अभ्यास आता संकुचित दृष्टीने, अर्थात फक्त वंशाच्या दृष्टीने करणार नसून त्या आयामाला बाजूला ठेवून त्याच्या पलीकडे जाऊन माणसाचा सर्वंकष अभ्यास आपल्याला करायचा आहे. वंश आणि त्यातून येणारा इथनोसेंट्रिझम अर्थात वंशवाद, आपल्या संस्कृतीविषयीचा अत्याधिक दुराभिमान या बाबीपासून दूर होऊन माणसाचं खऱ्या अर्थाने आकलन व्हावं हा त्यामागचा हेतू आहे. त्यामुळे आपल्याला सुद्धा मराठीमध्ये लिहिताना anthropology ला मानवशास्त्र हा शब्द वापरावा लागेल. त्यामुळेच MPSCने आपल्या डिस्क्रिप्टिव्हच्या सिलेबसमध्ये सुद्धा anthropology ला मराठीमध्ये मानवशास्त्र हा शब्द वापरलेला आहे, हे लक्षात घ्या. धन्यवाद.